हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप मनापासून आपल्या आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी आहे दही भेंडी आणि खूप मस्त लागते ही भेंडीची भाजी. तर अशा पद्धतीने एक वेळेस तुम्ही करून बघा आणि नंतर ना मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली. आणि एकच नंबर आणि खूप उत्कृष्ट अशी याची चव आहे. अगदी बाहेर जर तुम्ही हॉटेलमध्ये किंवा धाब्यामध्ये घ्यायला गेलात तर अगदी लागते तशीच भेंडीची भाजी आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, पाव किलो भेंडी घेतली आहे, खूप ताजी आणि काय म्हणतात कवळी भेंडी होती. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाठचा पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि एकातून दोन, जास्त जर मोठी असेल तर एकातून तीन असे तुक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. मी सर्व भेंडी असं व्यवस्थित पाठचा पुढचा भाग कट करून घेऊन मग नंतर त्याचे तुकडे करणार आहे. तर भेंडी म्हटलं ना काही जण नाक मुरडतात किंवा काही जणांची भेंडी ही खूप आवडती भाजी असते. पण भेंडीचे आपण बोलतो ना खूप फायदे आहेत, अगिनत असे फायदे आहेत. भेंडी पचनासाठी पण पचन संस्थेला फायदेशीर आहे, तसेच हाडे मजबूत करते आणि या भाजीला ना इम्युनिटी बूस्टर असं नाव म्हणतात. आणि याच्या लवचिकतेमुळे ना जे काही तुम्हाला हाडांचे आजार आहेत ते पण कमी होतात आणि फाय याचा खूप फायदा होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने पाव किलो भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि भेंडी पूर्ण म्हणजे व्यवस्थित बघून चिरायची आहे आपल्याला, कारण त्यामध्ये अळी किडे कीड असलेली भेंडी पण निघू शकते. हे बघा, मी चिरताना एक भेंडी आली आहे, तसा बघून चिरल्यामुळं ती भेंडी आपण भाजीत नाही घातली, नाहीतर ती चूक जर नजर चुकीने गेली असते तर ती आळीसुद्धा आपल्या पोटात गेली असती. त्यासाठी काळजीपूर्वक कुठलीही भाजी चिरताना पहिलं व्यवस्थित चिरून त्यात बघूनच मग भाजी ही करायची. आणि ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेऊन त्यातला पुसून त्याचं पाणी सर्व काढून घेऊन नंतरच चिरायला घेतली आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व भा भेंडी चिरून झाली आणि याला मी तेलात फ्राय पण करून घेतलं आहे. हे बघा, इकडे दही घेतली एक वाटी, त्यामध्ये पाव चमचा धने पावडर टाकला आहे, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च आणि तिखटवाली हे दोन्ही मिक्स घेतल्यात. नंतर हळद टाकली आहे थोडी आणि जिरा पावडर पण टाकला आहे आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित ह्या दहीमध्ये मिक्स करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण कोरडे जिन्नस तेलात टाकले ना तेल करपतील त्यासाठी आणि दहीमध्ये व्यवस्थित मुरतील. इकडं गॅसवर कढई ठेवली आहे, एक पळी तेल टाकलं, पाव चमचा जिरे टाकले आहेत आणि जिरे मस्त असे फुलले की नंतर ना त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेल्या लसणाच्या पाच सहा क पाकळ्या घेतलेल्या ते टाकल्यात.
आणि एक चार दोन दोन तीन चिर हिरव्या मिरच्या चिरलेल्या त्या टाकल्यात. आणि हे जे करपुने म्हणून लगेच बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक मीडियम आकाराचा कांदा चिरला होता. हे बघा अशा पद्धतीने कांदा पण व्यवस्थित परतून घ्यायचा आणि लसूण कांद्यामध्ये पण व्यवस्थित मस्त असा परतून होईल त्यासाठी लगेचच लसूण टाकल्याच्या नंतर मी कांदा टाकून घेतला आहे. आणि थोडं तेल कमी वाटलं म्हणून मी परत थोडं तेल टाकलं वरून. आणि हे सर्व व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि मी गॅस मीडियम फ्लेमवर ठेवला आहे, लोही नाही फास्टही नाही. हे बघा अशा पद्धतीने सतत याला फिरवून घ्यायचं आहे, कारण जर तुम्ही त्याला म्हणजे असं सोडलं तर ते एकाच साईडने परतून होईल, त्यासाठी सतत चमच्याने आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये दीड एक आणि अर्धा एक टोमॅटो असा मी पेस्ट करून घेतलेली ते टाकले आहे आणि काश्मीरी लाल मिर्च टाकली आहे आणि थोडी तिखटाची मिरची पण टाकून घेतली आहे. हे सर्व व्यवस्थित टमाटोमध्ये परतून घेते. आणि टमाटर लवकर शिजावं म्हणून थोडंसं मीठ टाकलं आहे आणि कोथिंबीर पण टाकून घेतली आहे, कारण कोथिंबीर मला फोडणीमधली खूप आवडते. आणि जे आपण दहीचं मिश्रण केलेलं ते पण टाकून घेतलं आहे. आणि या दही टाकताना ना तुम्ही तुमची गॅसची फ्लेम लो ठेवा, कारण काय होईल काही काही वेळेस काय होतं आपली फ्लेम हाय असेल तर जे आपण दही टाकणार आहोत फोडणीमध्ये ते फुटण्याची किंवा काय म्हणतात ते असं गाठी गाठी दिसतात, त्यासाठी दही टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवा. हे बघा दही टाकल्याच्या नंतर ना झाकण ठेवून घेतलेलं मी एक मिनिटभर. नंतर ना पाहू शकता तुम्ही दही आपलं व्यवस्थित तेल सोडत आहे. तेल सुटलेलं दिसलं तेव्हाच आपल्याला जी आपण परतलेली भेंडी होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये हलकीशी फ्राय करून घेतलेली आणि परत भेंडी त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मोडण्यासाठी एक मिनिटभर झाकण ठेवून घेतलेलं. हे बघा तेल किती मस्त सुटले आणि अगदी आपली भेंडी खाण्यासाठी आता तयार आहे आणि खूप मस्त टेक्स्चर आलेलं. एक इतकी सुंदर दिसत होती ना भेंडीची भाजी की मी न खाणारीसुद्धा मी पण भेंडीची भाजी आज खाल्ली आहे. हे बघा पाहू शकता. त्यानंतर ना सर्वात शेवटी हा मॅजिक मसाला म्हणजे आपला मॅगी मसाला टाकून घेतला आहे, कारण भेंडीच्या भाजीमध्ये तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा मॅ आपला मॅगी मसाला टाकून खूप मस्त लागते आणि चव एकच नंबर येते. हे बघा आपली भेंडीची भाजी खायला तयार आहे आणि मी एका प्लेटमध्ये सर्व करते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास like, share and subscribe. Thank you.